नमस्कार, Adhyayan Spardhapariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मी सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. खूप दिवसाच्या गॅपनंतर आपली व्हिडिओची सिरीज आता आपण पुन्हा एकदा नव्याने सुरू करत आहोत. पहा, लास्ट टाईम आपली टार्गेट एक्झाम होती टी ई टी दोन हजार पंचवीस. आता आपली पुढची टार्गेट एक्झाम असेल talathi दोन हजार पंचवीस आणि कंबाईन दोन हजार पंचवीस. तर आता पहा, तलाठीसाठी पहा जी के तीस पंचवीस मार्काला विचारलं जातं आणि प्रत्येकी दोन मार्काला एक प्रश्न, असं आपल्याला पन्नास मार्क ह्या फक्त जी एस या घटकाला आहेत. आणि याचे आपण आता ह्याच्यामध्ये काय विचारलं जातं पहा, जी एसचे क्वेश्चन बऱ्याच मुलांना कव्हर होत नाहीत, सोळा सतरा हेच इतकेच हायेस्ट मार्क्स येतात पहा. तर बाकीच्या मराठीला चांगले मार्क्स येतात, गणिताला चांगले मार्क्स येतात, इंग्लिशला पण मार्क्स चांगले येतात, पण जी केमध्ये थोडे मार्क्स कमी येतात. तर याचं कारण काय, तर टी सी एस आणि I B P S यांच्यामध्ये स्टॅटिक जी के हा प्रकार एक आहे पहा, याच्यावर जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जातात, त्यांचा फॉर्मॅट ठरलेला आहे. आणि या स्टॅटिक जी केचा आपण भाग इथून पुढे आपली जी सिरीज असेल व्हिडिओची त्याच्यामधून सर्व स्टॅटिक जी केचा भाग कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि हा भाग तुम्हाला पंचवीस मार्क, पंचवीस प्रश्न किती मार्काला, पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला, असं इतकं हे याचं वेटेज आहे. त्यामुळं तुम्ही काय करा तर नक्की आवर्जून आपले व्हिडिओ पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्यामध्ये या आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. याच्या जर पी डी एफ तुम्हाला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही या सर्व पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर पहा, आपण आज आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत तर स्टॅटिक जी केमध्ये जे भारतातील जे महत्त्वाचे राज्य आहेत आणि त्याच्यामध्ये प्रसिद्ध असणारे नृत्य आणि त्या नृत्याशी संबंधित कलाकार, त्याचबरोबर प्रसिद्ध वाद्य आणि ते वाद्य वाजविणारे संगीतकार यांची आपण माहिती पाहणार आहोत. या याच्यावर तुम्हाला एक दोन तरी प्रश्न पाहायला मिळतील. तर आता आपण तो आपले व्हिडिओ थोडे कमी लांबीचे असतील, आठ मिनिटाचे, नऊ मिनिटाचे, दहा मिनिटाचे, अगदी छोट्याशा भागामध्ये तुम्हाला भरपूर जास्त माहिती कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करू. तर पहा, पहिलं आहे आपलं राज्य आंध्र प्रदेश. आपण काय पाहत आहोत तर राज्यांचे नृत्य आणि संबंधित कलाकार. इथं पहा, आंध्र प्रदेशशी संबंधित नृत्य आहे कुचिपुडी आणि हे नृत्य करणारे कलाकार आहेत यामिनी कृष्णमूर्ती, रुक्मिणी देवी. त्याच्यानंतर पुढचं आहे अरुणाचल प्रदेश, याच्याशी संबंधित नृत्य पोनुंग किंवा पॉपीर आणि आदिवासी कलाकार हे नृत्य सादर करतात. त्यासोबत तिसरा आहे आसाम आणि आसाम इथं पहा स्टार करते. आणि त्याच्यानंतर आपण काय करू, सर्व राज्ये, सर्व केंद्रशासित प्रदेश यांच्याशी संबंधित नृत्य आणि कलाकार पाहून घेऊ आणि मेजॉरिटीनं जास्तीत जास्त ज्या एक स्पेसिफिक राज्य आहेत त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रश्न सारखे रिपीट रिपीट फ्रेम होतात ते पण आपण पाहून घेऊ. आसाम, आता आसामशी संबंधित नृत्य आहे बिहू आणि ते सादर करणारे कलाकार आहेत भावना दत्ता आणि प्रियम गांधी.
पुढचं आहे बिहार, याच्यामध्ये झिझिया असेल, जट जटीन हे तेथील प्रसिद्ध नृत्य आहेत आणि कलाकार आहे मनोरमा झा. त्याच्यानंतर पुढचं आहे पहा छत्तीसगड, पंथी किंवा राऊत नाच हा तेथील नृत्य प्र-, प्रकार आहे. गुरु घासीदास हे काय आहेत तेथील कलाकार आहेत. त्याच्यानंतर गोवा, फुगडी, धाळो हे प्रसिद्ध नृत्य आहेत. गोवा लोककलाकार मंडळ यांच्याद्वारे हे सादर केले जाते. गुजरातचं प्रसिद्ध नृत्य आहे गरबा, दांडिया. त्याच्यानंतर कुमुदिनी लाखिया ही गुजरातशी संबंधित किंवा गरबा किंवा दांडिया यांच्याशी संबंधित कलाकार आहेत. त्याच्यानंतर हरियाणाचं फुगडी किंवा घुमर आणि शुभा दुबे या हरियाणाशी संबंधित आहेत. आता प्रश्न कसे येतात पहा, त्या कलाकारचं नाव दिलं जातं, त्याच्याशी संबंधित राज्य विचारलं जातं किंवा नृत्य विचारलं जातं किंवा स्पेसिफिक त्या राज्याचं नृत्य किंवा नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश आहे, नाटी हे नृत्य आहे, किन्नौर लोककलाकार यांच्याद्वारे सादर केलं जातं. झारखंडमध्ये छऊ नृत्य सादर केलं जातं आणि गुरु शशधर आचार्य हे या नृत्याशी संबंधित कलाकार आहेत. कर्नाटकमध्ये प्रसिद्ध नृत्य आहे यक्षगान, शंभू हेगडे किंवा चंद्रशेखर कंबार हे याच्याशी संबंधित आहेत. केरळमध्ये कथकली, मोहिनीअट्टम, थेयम ही प्रसिद्ध नृत्य आहेत. कलामंडलम गोपी, भारती शिवाजी हे प्रसिद्ध कलाकार आहेत. मध्य प्रदेशमध्ये गोंड नृत्य, मांडो नृत्य प्रसिद्ध आहे. आदिवासी लोककलाकार ते सादर करतात. आता आपल्या महाराष्ट्राचं लावणी आहे, तमाशा आहे, हे प्रसिद्ध नृत्य आहेत. सुलोचना कदम, मंगलाताई भुंबळ ह्या प्रसिद्ध कलाकार आहेत. मणिपूरचं नृत्य पहा तर मणिपुरी आहे, गुरु बिबन शर्मा हे प्रसिद्ध कलाकार आहेत. मेघालयमध्ये शदसुख मेनसिम हे काय आहे नृत्य आहे, खासी जमाती कलाकारामार्फत ते सादर केलं जातं. मिझोरममध्ये पहा तर चेराव किंवा त्यालाच बांबू डान्स असंही म्हटलं जातं, मिझो सांस्कृतिक कलाकार ते सादर करतात. नागालँडमध्ये वॉर डान्स हे प्रसिद्ध नृत्य आहे, नागा जमाती कलाकार ते सादर करतात. ओडिशामध्ये ओडिसी, आता ओडिसा पहा हे खूपदा विचारलं जातं पेपरला, ओडिसाचं ओडिसी हे नृत्य प्रसिद्ध आहे. सोनल मानसिंग, केलुचरण मह-, मोहपात्रा हे प्रसिद्ध कलाकार आहेत. पंजाबशी संबंधित भांगडा किंवा गिद्दा, दलजीत कौर, करमजीत अनमोल हे प्रसिद्ध कलाकार आहेत. राजस्थानमधलं प्रसिद्ध नृत्य आहे घुमर, कालबेलिया, गुलाबो सपेरा हे प्रसिद्ध कलाकार आहेत. सिक्कीममध्ये छाबरूम किंवा मास्क डान्स प्रसिद्ध नृत्य भुटिया कलाकार सादर करतात. तमिळनाडू भरतनाट्यम प्रसिद्ध नृत्य आहे, पद्मा सुब्रमण्यम, रुक्मिणी देवी अरुंडेल तेथील कलाकार आहेत. त्याच्यानंतर तेलंगणा पहा, पेरिनी आहे नृत्य प्रकार आणि रामलिंगम श्रीनिवास हे कलाकार आहेत. श-, त्रिपुरामध्ये होजगिरी नृत्य सादर केलं जातं रियांग जमाती कलाकारामार्फत. उत्तर प्रदेशमध्ये पहा कथ्थक प्रसिद्ध नृत्य, बिरजू महाराज, सितारा देवी. उत्तर प्रदेशमध्ये पण जास्तीत जास्त प्रश्न येतात पहा. उत्तर प्रदेश प्रसिद्ध नृत्य कथ्थक, बिरजू महाराज, सितारा देवी प्रसिद्ध कलाकार.
उत्तराखंडमध्ये चौफलो झुमेलो हे नृत्य आहेत. गढवाली कुमाऊ लोककलाकार ती सादर करतात. पश्चिम बंगालमध्ये छऊ, त्यालाच पुरुलिया असंही म्हटलं जातं किंवा गौडिया नृत्य. उदयशंकर कृष्णा चटर्जी हे पश्चिम बंगालशी संबंधित आहे. हे झाले अठ्ठावीस राज्ये. आता काही केंद्रशासित प्रदेश आहेत त्याच्याशी संबंधित नृत्य प्रकार पाहू. एकोणतीस अंदमान आणि निकोबार. निकोबारी नृत्य सादर केलं जातं निकोबारी जमातीकडून. दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशामध्ये तरपा नृत्य प्रसिद्ध आहे. वारली जमात ती सादर करते. दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशामध्ये पोर्तुगीज फ्लेमिंगो शैली नृ लोकनृत्य सादर केलं जातं आणि गोवा कलाकारांचा प्रभाव या नृत्यावर आढळतो. लक्षद्वीपमध्ये पहा, लावा नृत्य मिनिकॉय कलाकार सादर करतात. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशात कथ्थक आणि आधुनिक नृत्य सादर केलं जातं. गुरु बिरजू महाराज हे तेथील संबंधित कलाकार आहेत. आता पहा, जम्मू काश्मीर डुमहाल किंवा रूप सुफी लोक कलाकार ते सादर करतात. लडाखमध्ये चोम किंवा मास्क डान्स तिबेटी बौद्ध मठ कलाकार ते सादर करतात. आता पहा, या नृत्य प्रकारामध्ये पुन्हा महिला लोकनृत्य त्रिकूट. आता महिला सादर करणारे लोकनृत्य कोणते कोणते आहेत? लावणी आहे, घुमर आहे, गिद्दा आहे. लावणी महाराष्ट्राशी संबंधित आहे, घुमर राजस्थानशी संबंधित आहे आणि गिद्दा पंजाबशी संबंधित आहे. आता या लोकनृत्या म्हणजे मुखवटे वापरून जे नृत्य केले जातात त्याच्यामध्ये कोणते येतात पहा. यक्षगान कोण कोण कुठे केलं जातं? कर्नाटक कर्नाटकमध्ये. आणि छत्तीस इथं पहा झारखंड आणि ओडिशामध्ये छऊ हे नृत्य सादर केलं जातं. हे यक्षगान आणि छऊ ही दोन नृत्य मुखवटे घालून किंवा मुखवटे वापरून सादर केली जातात. त्याच्यानंतर थेयम आहे केरळमधील आणि चौम आहे लडाखमधील. आता पहा, जास्तीत जास्त या सर्व नृत्य प्रकारामध्ये जास्तीत जास्त विचारले जाणारे पहा भरतनाट्यम, त्याच्याशी संबंधित राज्य विचारलं जातं तमिळनाडू, कथ्थक उत्तर प्रदेश, ओडिसा ओडिशी, लावणी ओडिसी ओडिसा, त्याच्यानंतर बिहू आसाम आणि घुमर राजस्थान. याच्यावर प्रश्न विचारण्याचा ट्रेंड जास्त आढळतो. त्याच्यानंतर पहा, छऊ हे एकच नृत्य तीन राज्यामध्ये सादर केलं जातं आणि ती तीन राज्य आहेत पश्चिम बंगाल, ओडिशा आणि झारखंड. छऊ तीन राज्यामध्ये सादर केलं जातं. आता नृत्याचा भाग झालेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहू प्रसिद्ध वाद्य आणि संबंधित वादक. आता वाद्य आणि वादक याच्यावर पण प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात पहा. तर संतूर संबंधित वादक कोण आहेत? पंडित शिवकुमार शर्मा. तबला उस्ताद झाकीर हुसेन आणि पंडित किशन महाराज. सरोद संबंधित कलाकार उस्ताद अमजद अली खान. सितार पंडित रविशंकर. बासरी किंवा बासरी पहा पंडित हरिप्रसाद चौरसिया. शहनाई संबंधित कलाकार Ustad Bismillah Khan. Harmonium Pandit G D Sardesai, Pandit Mohan Gupta. Violin doctor L Subramaniam किंवा के जे येशुदास हे व्हायोलिनशी संबंधित वादक आहेत. पकवाज वाजवणारे पहा पंडित जगन्नाथ बुवा पण पुण्हेकर आणि पंडित तापस दास. मृदंगम मृदंग कोण वाजवतं पहा तर पंडित पलघाटमणी आणि उस्ताद झाकीर हुसेन फ्युजन. त्याच्यानंतर ढोलक हा ढोलक हे हे वाद्य वाजवणारे कलाकार आहेत रवींद्र यादव आणि उत्तर भारतीय लोकवादक. ढोल ताशे महाराष्ट्रातील लोकवाद्य वादक परंपरा. झांज महाराष्ट्रामध्ये वापरलं जातं. त्याच्यानंतर कोंकणी घुमोटा गोवा लोकवाद्य कलाकार हे वाजवतात. त्याच्यानंतर एकतारी वारकरी परंपरेतील अभंगवादक मंडळ यांच्याद्वारे वाजवले जाते. तंबोरा किंवा तानपुरा गायनाचे सात वाद्य आहे. घाटम पहा याच्याशी संबंधित कलाकार टी एच विनायकम रामाराव किंवा व्ही कुआल. त्याच्यानंतर नादस्वरम हे नृत्य हे वाद्य वाजविणारे टी एन राजरत्नम पिल्ले किंवा आणखी करुणाकरण. आता पहा खंजिरी याच्याशी संबंधित कलाकार दक्षिण भारतीय लोकवाद्य कलाकार जलतरंग मनीषा शंकर, अनुराधा कृष्णमूर्ती. बॅग पाईप सिक्कीम व लडाख परंपरा कलाकार यांच्याद्वारे वाजवलं जातं. ढमसा पश्चिम बंगाल. डप्पू तेलंगणा लोककलाकार. पुंगी किंवा बीन सापवाली बंजारा वादक ते वाजवतात. नगाडा राजस्थान लोकवादक. दमफू नागालँड व मेघालय वादक. त्याच्यानंतर चंग राजस्थान व हरियाणा. ताशा महाराष्ट्र गणेशोत्सव मंडळामध्ये वाजवला जातो. बासुरी तर मल्हार कोळी आदिवासी वादक. रबाब काश्मीरी सुफी लोकवादक. हे सर्व वाद्य आपण कव्हर केलेले आहेत. आता याच्यामध्ये जास्तीत जास्त विचारण्याचा ट्रेंड कुठे आहे पहा तर शहनाई याच्यावर प्रश्न येतो. संबंधित वादक कोण आहेत? उस्ताद बिस्मिल्ला खान. बासरी पंडित हरिप्रसाद चौरसिया. संतूर पंडित शिवकुमार शर्मा. तबला उस्ताद झाकीर हुसेन. सरोद उस्ताद अमजद अली खान. सितार पंडित रविशंकर. नादस्वरम टी एन राजरत्नम पिल्ले. ही नावे तुम्ही प्रायोरिटीनं करा, कारण याच्यावर जास्तीत जास्त टी सी एस एक्झाममध्ये प्रश्न आलेले पाहायला मिळतात. अशा प्रकारे आपण आता काय केलेलं आहे, या छोट्याशा लेक्चरमध्ये आपण प्रसिद्ध भारतातील जे सर्व राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश आहेत, तेथील प्रसिद्ध नृत्य आणि ते करणारे कलाकार पाहिले, त्यासोबत प्रसिद्ध वाद्य पाहिली सर्व प्रकारची आणि ते वाद्य वाजवणारे कलाकार त्यांची माहिती घेतली आणि मेजॉरिटीनं ज्याच्यावर प्रश्न येतो ते पण आपण सेपरेट पाहिलेलं आहे. याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम लिंक टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करा आणि वाचा. तुम्हाला आणखीन काही सजेशन सुचवायचे असतील तर नक्की तुम्ही सुचवू शकता. असे आपले डेली व्हिडिओ येतील स्पेशली तलाठी बॅचसाठी आणि त्याच्यातून आपले स्टॅटिक जी केचा पार्ट कवर होऊन जाईल. चालेल, धन्यवाद.